आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बारा जानेवारीला सत्ताविसाव्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचं उद्घाटन करण्यात येणार आहे. नरेंद्र मोदी यांची नाशिकच्या tapovan परिसरातल्या मोदी मैदानावर सभा पार पडणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर पार पडणाऱ्या मोदींच्या सभेची सध्या जय्यत तयारी सुरू आहे. सोळा एकर मैदानावर भव्य सभा मंडप उभारणीचं काम सुरू आहे. नाशिकच्या मोदींच्या सभेतून भाजप लोकसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकणार आहे. मोठं शक्ती प्रदर्शन करण्याचा महायुतीचा या ठिकाणी प्रयत्न असणार आहे. दरम्यान याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अभिजित सोनवणे यांनी.
येत्या बारा जानेवारीला नाशिकमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा पार पडती आणि त्याची जय्यत तयारी सध्या सभेच्या ठिकाणी सुरू आहे. नाशिकच्या tapovan परिसरातल्या मोदी मैदानावर ही सगळी तयारी सुरू आहे. याच ठिकाणी मोदींची बारा तारखेला सभा पार पडणार आहे. तब्बल सोळा एकर हे सगळं मैदान आहे आणि या ठिकाणी सध्या मंडप उभारणीचं काम सुरू असल्याचं पाहायला मिळेल. अगदी क्रेन या ठिकाणी बोलवण्यात आलेल्या आहेत आणि या चार क्रेनच्या माध्यमातून भव्य असा सभा मंडप जो आहे तो या ठिकाणी उभारला जातो आहे. तर दुसऱ्या बाजूला मैदानाचं सपाटीकरण करण्याचं काम देखील अतिशय वेगामध्ये सुरू आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मोदींची ही सभा पार पडते आणि त्यामुळे अगदी प्रशासनाकडून काटेकोर असं नियोजन केलं जात आहे. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील सभेच्या ठिकाणी येऊन पाहणी केलेली आहे आणि संपूर्ण तयारीचा आढावा घेतलेला आहे. बारा तारखेला पंतप्रधान मोदी सर्वात आधी ओझर विमानतळावर उतरतील, तिथून विभागीय क्रीडा संकुलातल्या हेलिपॅडवर त्यांचं आगमन होईल आणि क्रीडा संकुलापासून तर सभेच्या ठिकाणी येईपर्यंत मोदींचा जवळपास दीड किलोमीटर अंतर जे आहे ते रोड शो संपूर्ण या सगळ्या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. येत्या बारा जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या सभेमध्ये आपल्या भाषणामध्ये नेमकं काय बोलतायत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामॅन विकी कदमसह अभिजित सोनवणे, Saam TV, Nashik.